राज्यात सध्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामुळे राज्य महिला आयोगावर ताशेरे ओढले जात आहेत. राज्य महिला आयोग आणि रूपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात असताना आता राष्ट्रीय महिला आयोगानं मात्र डोंबिवलीतल्या एका प्रकरणात विशेष लक्ष घालून एका धक्कादायक प्रकरणाची दखल घेतली आहे आणि भविष्यात होणारा अनर्थ राष्ट्रीय महिला आयोगामुळे टळला आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन पोलीस प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. काय आहे ते गंभीर प्रकरण आणि राष्ट्रीय महिला आयोगानं याची कशी दखल घेतली, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. ही गोष्ट घडते डोंबिवलीत. या शहरात राहत असणारी एक पंधरा वर्षाची मुलगी जी आपल्या आईसोबत साधंसुधं आयुष्य जगत असते. दहावीची परीक्षा नुकतीच तिने दिलेली असते आणि तिच्या मनात भविष्याची स्वप्न असतात. पण एक छोटंसं भांडण होतं आणि तिचं आयुष्य कायमचंच बदलून जातं. तिच्यातलं आणि तिच्या आईचं काहीतरी कारणावरून वाद होतात. रागाच्या भरात ती मुलगी घर सोडून बाहेर पडते. आईला वाटतं थोडं बाहेर फिरून ती घरी येईल, शांत होईल आणि घरी परत येईल. पण तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलेलं असतं. ती मुलगी घरातून बाहेर पडते आणि मग तिची भेट आशुतोष राजपूत नावाच्या व्यक्तीशी होते. आशुतोष हा त्या मुलीला आधीच ओळखत असतो. मग तो तिच्याशी मैत्री करतो, तिचा विश्वास संपादन करतो. रागात असलेली ती मुलगी आशुतोषच्या बोलण्यात अडकते. तो तिला त्याच्या घरी नेतो आणि मग तिथेच तिच्यावर पहिल्यांदा लैंगिक अत्याचार केला जातो. ही फक्त सुरुवात असते. आशुतोषनं त्या मुलीला एका खोलीत डांबून ठेवलेलं असतं आणि मग तिच्यासाठी तो अत्याचार नित्याचाच होत जातो. तिथून तिचं आयुष्य एका अंधाऱ्या गर्देत लोटलं जातं. दरम्यान इकडे तिची आई तिला शोधत असते, ती हताश होते. पण इकडे आशुतोष तिच्या आईची दिशाभूल करतो. तो तिच्या आईला सांगतो, तुमच्या मुलीला मी इथं तिथं बघितलंय, ती याच शहरात आहे. आईला वाटतं मुलगी रागात आहे, राग शांत झाला की ती घरी येईल. पण असं करत करत दोन महिने उलटून जातात आणि शेवटी मुलगी घरी येतच नाही. शेवटी कंटाळून आई टिळकनगर पोलीस ठाणं गाठते आणि ठाण्यात तक्रार नोंदवते आणि मग पोलीस तपास सुरू करतात. इकडे पोलिसांना एका सामाजिक कार्यकर्त्यांकडून माहिती मिळते की मुलगी डोंबिवली जवळच्या ग्रामीण भागात एका घरात आहे. पोलीस तिथे छापा टाकतात आणि त्या मुलीची सुटका करतात आणि पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकताच त्या पीडित मुलीची सुटका होते. पीडित मुलीने केलेल्या खुलाशानंतर मात्र पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकते आणि मग पोलीस तपासाचे चक्र फिरवतात. आणि मग पुढील काय गोष्टी तपासात समोर येतात तर त्या असतात, आशुतोष राजपूत यानं मुलीचं अपहरण करत तिला एका खोलीत डांबून ठेवलेलं होतं. तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडिता नंतर गर्भवती राहिली. तिला एका दुसऱ्या महिलेच्या घरी नेत तिचा गर्भपात केला. त्यानंतर पुन्हा काही जणांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. तिथून या मुलीला Muskan Sheikh नावाच्या एका महिलेच्या घरी डांबून ठेवलं. तिथे या पीडितेला वेश्या व्यवसायात ढकलत तिच्यावर लैंगिक अत्याचार सुरूच असल्याचे समोर आले.
या प्रकरणी पोलिसांनी पुढील तपास सुरू केला तर या प्रकरणात आशुतोष राजपूत हा अद्याप फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान या गंभीर प्रकरणातील आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा कराच, त्याचबरोबर पीडित मुलीला न्याय देऊन तिचे लवकरात लवकर पुनर्वसन करा, या संदर्भातला कार्यवाही अहवाल तीन दिवसांमध्ये राष्ट्रीय महिला आयोगाला सादर करा असे निर्देशही विजयाताई रहाटकर यांनी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना दिलेत. ही घटना उघडकीस आल्यानंतर राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी याची गंभीर दखल घेतली. त्यांनी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहून या प्रकरणाचा कसून तपास करण्याचे आणि आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यांनी स्पष्टच सांगितलं, या प्रकरणातील प्रत्येक आरोपीला कठोर शिक्षा व्हायला हवी आणि पीडित मुलीला तात्काळ न्याय मिळायला हवा. तिचं पुनर्वसन करा आणि तीन दिवसातच कार्यवाहीचा अहवाल सादर करा. या आदेशानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आहेत. Muskan Sheikh आणि तिच्या पतीला अटक झाली आहे, पण मुख्य आरोपी आशुतोष राजपूत अजूनही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तपासात असंही समोर आले की या टोळीनं अशा अनेक मुलींना फसवून देहविक्रीच्या व्यवसायात लोटलाय. मात्र आता राष्ट्रीय महिला आयोगाच्या पुढाकारामुळे अनेक मुलींचं आयुष्य आता वाचलंय. एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.